नांदुरा मोताळा रोडवरील पेट्रोल पंपजवळ सापडला मृतदेह. घाटपुरी येथील युवकाची नांदुऱ्यात हत्या. नांदुरा शहरापासून नजीकच असलेल्या मोताळा रोडवरील एका पेट्रोल पंपानजीक 2 मार्च रोजी मृत अवस्थेत आढळून आणि हत्या झालेल्या मृतक युवकाची ओळख पटली आहे. तो घाटपुरी येथील हर्षल उर्फ पप्पू सदाशिव घोपे असल्याचे निष्पन्न झाले असून या प्रकरणातील आरोपी अद्याप फरार असल्याचे समजते. प्राप्त माहितीनुसार मोताळा रोडवरील माऊली पेट्रोल पंपाजवळील लोणवळी शेत शिवारातील शेताच्या धुऱ्यावर एक युवक मृत अवस्थेत 2 मार्च रोजी आढळून आला. मृतकाचा चेहरा विद्रूप तसेच त्याच्या डोक्यावर मारल्याने व्रण आढळले होते. गळा आवळून खून झाल्याचेही प्रथमदर्शनी समोर आले होते. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान नांदुरा पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. युवकाचे छायाचित्र प्रसिद्धी माध्यमात तसेच समाज माध्यमात प्रसिद्ध केले. माहिती समजल्यानंतर मृतकाचा भाऊ अभिषेक घोपे याने सोमवार दिनांक 4 मार्च रोजी रात्री नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये मृतक युवक हा आपला भाऊ असल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यावरून पोलिसांनी हर्षल उर्फ पप्पू सदाशिव घोपे याचा मृतदेह ताब्यात दिला. युवकाच्या हत्येचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. या प्रकरणी नांदुरा पोलीस कसून चौकशी करीत आहेत.